मित्रांनो, आज असं बरेच विषय आहेत, प्रत्येकावर वेगवेगळा व्हिडिओ सुद्धा बनवता येईल आपल्याला. पण मला असं वाटलं की ते काही 3-4 विषय आहेत ते साधारणतः एक 3-4 मिनिटं 5 मिनिटांमध्ये आटपावेत आणि सगळ्या विषयांच्या बाबतीमध्ये थोडंसं इतरत्र नसलेले कॉमेंट्स म्हणूया, माहिती असं म्हणण्यापेक्षा कॉमेंट्स म्हणूया, त्या मी कराव्यात असं माझ्या मनामध्ये आहे. वर्तमानपत्र किती हे व्हायला लागली, कालबाह्य व्हायला लागली विदिन आवर्स, याचा सगळ्यात मोठा प्रत्यय सकाळी आला की सकाळी मी लोकसत्ता पाहिला, ज्याच्यामध्ये केजरीवाल यांना जामीन. तुम्ही सगळीकडे आज तुमच्याकडे पेपर जे आले असतील त्याच्यामध्ये हल्ली पण मला बरेच लोक सांगतात की आम्ही पेपर घेणं बंदच केलं आहे, आम्ही मोबाईलवरच बातम्या पाहतो. आणि खरं दिसतंय वर्तमानपत्रांचे सेल ज्यांचे लाखात होते त्यांचे आता हजारात आले, त्यामुळे ते खरंच असणार. पण मी घेतो 20-25 पेपर घेतो जवळजवळ. तर ती हेडलाईन एकतर गिरीश कुबेर हे केजरीवालच्या बाजूचे, जरी तो भ्रष्ट नतद्रष्ट काय काय असला, व्हिलन असला, त्याने मोठा फ्रॉड केला असला तरी तो भाजपच्या विरोधात आहे, त्यामुळे गिरीश कुबेर त्याच्या बाजूने आहे. त्यामुळे त्याने अत्यंत आनंदाने अशी ती केजरीवाल यांना जामीन अशी हेडिंग दिलेली आहे. पण ही हेडिंग मी ज्यावेळेला वाचत होतो त्यावेळेला समोर टीव्ही चालू होता आणि त्या टीव्हीवर बातमी होती की हायकोर्टाने या जामिनाला स्थगिती दिली. हा जो जामीन दिला होता विशेष न्यायालयाने आणि त्यांनी 48 तासांची स्थगिती द्यायला नकार दिला होता, तर ते अगदी कौतुकाने लोकसत्तेने हेडलाईन केली, बीजेपीवर खार आहे त्यांचा मोदी शहांवर म्हणून. पण प्रत्यक्षात काय झालंय, ही पेपर हातात माझ्या येईपर्यंत 10 वाजता जसं कोर्ट सुरू झालं त्यांनी ताबडतोब जामिनाला स्थगिती दिली. आता पुन्हा ही केस कोर्टात चालेल आणि मग जामिनाच्या विषयी काय निर्णय व्हायचा तो होईल. पण पेपर कसे आउटडेटेड होत आहेत याचा हा नमुना आहे म्हणून मी केलं. केजरीवाल आत होते तर ते सगळं निवडणुकीच्या पूर्वी जे वातावरण तयार झालं होतं ते सगळं फिजल आउट झालेलं दिसलं. आणि सगळ्यात जी वाटत होती शक्यता सगळ्यांनाच की त्यांना जे हौतात्म्य मिळालं आहे त्यामुळे दिल्लीमध्ये तर 7 सीट निदान 5 घेतील, एकही आली नाही, सगळीकडे त्यांचा धुवा उडाला. त्यामुळे असं हौतात्म्य लोक हा पण विचार करतात असं दिसते की कशा करता हा जेलमध्ये गेलाय. म्हणजे जसं संजय राऊत वगैरे ना असं वाटतं की आम्ही फार मोठे हुतात्मा आहोत, पण तुम्ही काय हुतात्मा नाही आहात, तुम्ही वेगवेगळ्या आरोपांखाली आतमध्ये गेलेला आहात, तुम्हाला काही स्वातंत्र्य सैनिक म्हणून नाही पाठवलेलं. त्यामुळे केजरीवालांना जामीन ही बातमी जशी फाटकन गेली तसंच झालंय. आता त्या नीट परीक्षेच्या संदर्भामध्ये ज्या बातम्या येत आहेत त्याच्यामध्ये असं दिसतंय की नीट परीक्षेत आपण गोंधळ केला, आपल्याकडून चुका झाल्या, ती नीट परीक्षा रद्द करणं आता शक्य नाही, कारण देशामध्ये एवढे 22-25 लाख लोक मुलं त्याच्यामध्ये परत बसणं हे अशक्य आहे. म्हणजे सगळीच ती सिस्टीम उभी करणं अशक्य आहे. त्यामुळे ते म्हणतात की नाही, ज्या 2-4 केंद्रांवर झाले आणि जे पकडले गेले त्यांच्यापुरतंच हे मर्यादित आहे आणि ज्या 1300-1400 काही विद्यार्थ्यांना ते काय ग्रेस मार्क दिले होते त्यांच्यापुरतीच ही पुनःपरीक्षा आहे. पण गमत अशी की सरकार बघा किती डॅम्बिस आहे आपलं, की त्यांनी याचा संबंध ते जे पकडलेले आरोपी आहेत त्यांचा संबंध तेजस्वी यादवशी लावला आणि हा सगळा डायव्हर्टच करून टाकला विषय. म्हणजे सरकार विरुद्धच जे आंदोलन होतं, सरकारचा गैरकारभार, हा त्यातला भ्रष्टाचार सरकारचा नव्हता, तो भ्रष्टाचार तिथल्या लोकांचा होता, पण गैरकारभार, त्यांचं नियंत्रणच नाही परीक्षेवर. तर ते तेजस्वी यादवला, बरं तेजस्वी यादवही डायरेक्ट इन्व्हॉल्व याचा काही पुरावा नाही, त्याचा PA किंवा त्याचा संबंधित एक माणूस कार्यकर्ता हा त्याचा सूत्रधार आहे, याच्यावरून ते परत बादरायण संबंध लावणं असतं, तसं ते केलेलं आहे, पण केलंय त्यांनी. त्यामुळे काही प्रमाणामध्ये हा जो सगळा प्रक्षोभ होता तो डायव्हर्ट करण्यात सरकारला यश मिळालंय. पण आता नीटच्या परीक्षेमुळे जे वाटोळं विद्यार्थ्यांचं व्हायचं ते झालंच आहे. त्यामुळे दुसरी एक गोष्ट आपल्या दृष्टीने महत्वाची आहे ती म्हणजे ओबीसी आणि ST SC यांना जे 65% अधिक 10% आर्थिक असं 75% आरक्षण नितीश कुमार यांनी दिलं होतं तुमच्या बिहारमध्ये, ते तिथल्या हायकोर्टाने रद्द करून टाकलं आणि 11 मार्चला निकाल राखून ठेवला होता, पण निवडणुकीच्या तोंडावर काही गडबड नको म्हणून सरकारलाही हल्ली कोर्ट काही वेळेला सवलती देतात असं दिसतंय, तर दिला असा 11 मार्चला निकाल. ठीक आहे, त्याचे काय परिणाम व्हायचे ते राजकीय परिणाम राजकारणी बघतील ना. तुम्ही तुमचा निकाल कोणाला तरी प्रोटेक्ट करण्याकरता राखला का, असा प्रश्न मला तरी पडतो की का नाही दिलात तुम्ही? 11 मार्च, एप्रिल, मे, जून 3 महिने तुम्ही त्या निकालावर का बसून राहिलात आणि आता दिलात? त्याचं कारण आता त्याचे राजकीय परिणाम काही होणार नाहीत. म्हणजे कुणाला तरी वाचवण्यासाठी पण कोर्ट असं निकाल राखून ठेवतो का? राखून ठेवलेले निकाल या विषयावर कुठल्या तरी कायदेतज्ञांनी प्रकाश टाकला पाहिजे की असे निकाल राखून ठेवणं ते किती काळासाठी राखून ठेवणं, त्याच्यावरही कुठेतरी नियंत्रण सरकारने किंवा कायद्याने आलं पाहिजे. What ever it is. आता एक आहे की महाराष्ट्रामध्ये आता मराठा आरक्षणाचा विषय आहे, त्याच्या अनुषंगाने ओबीसी आरक्षणाचं काय होणार हा पण विषय आहे. आपल्याला बहुतेक माहिती असेल की मराठा आंदोलन, मनोज जरांगे हा जो विषय आहे हा शरद पवार आणि मराठा लॉबी जी आहे, आपण असं म्हणू मराठा लॉबी, त्यांनी पेटवलेलं. मनोज जरांगेच्या मागे मराठा लॉबी आहे राजकारणातली आणि ती सगळ्या पक्षांमधली आहे. आणि त्याच्यामध्ये थोडंसं शिंदेंनी मनोज जरांगेला पॅम्पर केलं, त्याला मोठं करायला मदत केली, असाही एक दावा केला जातो आणि तो खोटा नाही आहे, तो खरा आहे. आणि फडणवीस हे ओबीसींच्या बाजूने आहेत असं एक चित्र आहे, किंवा बीजेपी हा पक्षच ओबीसींचा आहे. आता बघा, या लक्ष्मण हाक्यांचं उपोषण जे आहे ते आज 9व्या दिवसात आलं.
जर आज तुम्ही शिष्टमंडळ पाठवू शकता तर पहिल्या दिवशी पाठवू शकत होता, पण पहिल्या दिवशी शिष्टमंडळ पाठवलं नाही सरकारने. याचं कारण असं आहे की लक्ष्मण हाकेंच्या या उपोषणाच्यामुळे वातावरणात तणाव निर्माण व्हायला हवा, मराठ्यांना शह बसायला हवा. तुम्ही लक्षात घेताय का? खरं की नाही? आज जर तुम्ही मुख्यमंत्र्यांशी बोलता, त्यांच्याशी बोलणं करून देता, लगेच संध्याकाळी बैठक लावता, लगेच त्याच्यावर काही ना काही आम्ही संरक्षण करू वगैरे भूमिका घेता, हे आधी नसतं करता आलं. पहिल्या दिवशी करू. तुमच्याकडे पॉलिसी डिसिजन झालेला आहे ना तुमचा, झालाय का नाही झालाय? झालाय. मग तुम्ही पण पहिल्या दिवशी जर हाकेच्या उपोषणाला हाकेला उत्तर दिलं असतं तर हा जो तणाव महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं आंदोलन आता जाणीवपूर्वक पेटवलं जात आहे, ओबीसी नेत्यांकडून पेटवलं जात आहे आणि त्याचे काय म्हणतात त्याला आश्रयदाते हे भारतीय जनता पक्षाचे लोक आहेत मुख्यतः. हे आता हे ऍक्च्युली असं झालंय की भारतीय जनता पक्ष विरुद्ध काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिंदे गट सुद्धा, हे सगळे एका बाजूला, म्हणजे मराठ्यांचे पाठीराखे एका बाजूला आणि ओबीसींचे, हे जाणीवपूर्वक हाक्यांची तब्येत वगैरे हे ते जरा तरी थोडी खराब झाली पाहिजे. तो दणकट माणूस दिसतोय आणि पाणी पितोय मधून मधून, इलेक्ट्रॉलचं पित असतील समजा, काय what ever it is, ते उपोषणात त्यांची तब्येत ढासळली, खराब झाली, असं कुठेतरी बातम्या आल्या पाहिजेत ना, तणाव निर्माण व्हायला पाहिजे. नाही तर 10 दिवस 9 दिवस अजिबात लक्षच दिलं नाही. का नाही दिलं? कारण त्यांना ते वाढवायचं होतं. बीजेपी नेत्यांना, म्हणजे फडणवीस त्यांचे सल्लागार असू शकतात, आणखीन पण बरेच सल्लागार असू शकतात, ओबीसी नेते बरेच आहेत, भुजबळ असू शकतात. म्हणजे त्याच्यातही सगळेच पक्ष फुटतायत आपसामध्ये, किंवा आघाड्याही फुटतायत आणि युती पण फुटती. तर त्यामुळे ते 9 दिवस लांबवलंय. आता बैठकीला पंकजा मुंडेला बोलवत आहेत, छगन भुजबळांना बोलवत आहेत, महादेव जानकरांना बोलवत आहेत, सगळ्यांनाच बोलवत आहेत आज दुपारी. त्यांना काय सांगणार ते? मला तर खरं म्हणजे आश्चर्य वाटतं की जो प्रश्न यांच्या हातातच नाही, महाराष्ट्र सरकारच्या हातात काय आहे? मी गेल्या आठवड्यात तुम्हाला एक व्हिडिओ केला होता, त्यात बोललो होतो की सगळे आणि सोयरेमध्ये सोयरे टाका ना, आपल्या बाबाचं काय जात आहे, कोर्टात जाणारच आहे. आणि गमत अशी की हे मी त्या दिवशी बोललो तोपर्यंत कुणी बोललेलं नव्हतं की शिंदे यांनी संमती दिली आहे, ठीक आहे, सगळे सोयरे घ्या, सगळे आणि सोयरे घ्या 6 कोटी लोकांना. पण पुढे ते कोर्टात टिकणार नाही हे प्रत्येकालाच माहिती आहे. गिरीश महाजन पहिले निघाले, म्हणजे मी पहिला निघालो असा की ज्यांनी सांगितलं होतं की हे काही कोर्टात टिकण्यासाठी करतच नाहीत, हे लोकांच्या समाधानासाठी करतायत, की आम्ही केलं, कोर्टात टिकलं नाही त्याला आम्ही काय करणार. त्यामुळे कोर्टात टिकणार नाही. आणि हा कदाचित शक्यता अशी की हा माझा व्हिडिओ आल्यानंतर माझे व्हिडिओ त्या त्या माणसापर्यंत पोहोचवण्याची एक यंत्रणा आहे माझ्याकडे, त्यामुळे जरांग्यांकडेही तो व्हिडिओ पोहोचेल अशी व्यवस्था मी केलेली होती. हे सोपं असतं, प्रोफेशनल एजन्सीज असतात. तुम्हालाही जर तुम्ही एखादी व्यक्ती दिली त्यांना की बाबा यांचे मला व्हिडिओ क्लिप्स दिवसभरात टीव्हीवर ज्या येतील त्या द्या, तर मिळतात. प्रोफेशनल कंपनी पैसे घेतात ते तुमच्याकडून आणि तुम्हाला सगळ्या क्लिप्स पुरवतात. तर अशी माझी एका एजन्सीची टायअप आहे किंवा मला हवे असतील त्या विषयावरले सगळ्या व्हिडिओ क्लिप्स ते देतात पण, आणि मी सांगेन त्यांना पाठवतात पण, आणि ते 1 to 1 मध्ये पाठवतात. म्हणजे मनोज जरांगेंपर्यंत पोहोचावं असं वाटत असेल तर मनोज जरांगेंचा फोन माझ्याकडे असला किंवा नसला, कारण तो आहे म्हटलं की लगेच मला लोक करतील, की कोणाचंही नाव घेतलं की म्हणतात याचा फोन नंबर द्या, तर असं नसतं ना ते. तर ते त्यांच्यापर्यंत पोहोचलेले असतात. त्यानंतर त्यांनी हे सांगितलं की हे कोर्टामध्ये टिकेल याची पण गॅरंटी द्या. कोर्टाची गॅरंटी सरकार कसं देणार? ठीक आहे, ते सगळे सोयरे शब्द टाकायची गॅरंटी देऊ शकतात आणि टाकतील, टाकणारच आहेत. पण ते कोर्टात टिकण्याची गॅरंटी, कोर्टाची गॅरंटी कोण देणार? कुणीच देऊ शकत नाही. मोदी शहा नाही देऊ शकत आता, पहिले देऊ शकत होते, पहिले देऊ शकत होते. आता पण असं वातावरण थोडंसं हे झालेलं दिसतंय की सुप्रीम कोर्टात सुद्धा पहिल्यांदी म्हणजे हा जे म्हणत होता की गोदी मीडियाप्रमाणे मोदींनी गोदीमध्ये घेतलेली कोर्ट आहेत वगैरे वगैरे, पण आता सध्या कोर्ट पण थोडीशी मूड बदलल्यासारखी वाटत आहेत मला. त्यामुळे what ever it is, अन्यथा सुद्धा हे फेटाळलं जाणार हे गृहीतच होतं सुप्रीम कोर्टामध्ये. त्याप्रमाणे सुप्रीम कोर्टात, हायकोर्टात हे कुठे टिकणार नाही. आणि आता हा जो निर्णय आलाय आज बिहारच्या संदर्भामधला, त्यामुळे तर संपूर्ण आशा मावळल्या. आत्ता खरं म्हणजे मला एकदा असं वाटतं की ओबीसींचं जे आंदोलन आहे ते निरर्थक आहे. का बरं निरर्थक आहे? याचं कारण असं, जर मराठा आरक्षण मान्यच होणार नाहीये, वाढीव आरक्षण मान्यच होणार नाहीये आणि त्यांना सरसकट कुणबी सर्टिफिकेट देण्याचा सुद्धा सरकारचा निर्णय कोर्ट रद्दबातल करणार आहे. आज ते काहीतरी त्यांनी सांगितलं की काय इतक्या लाख लोकांना तुम्ही ओबीसी नेत्यांनी सांगितलं दिली ती रद्द करा, तुम्ही कशाला बांगडी करायची गरज नाही, कोर्ट रद्दच करणार आहे, ते 100% रद्द करणार आहे. हे काय कुणाला माहिती नाही असं नाही, आपसात सगळे बोलतात ना की आपण आपलं काम करायचं, कोर्ट त्यांचं काम करतील, ते रद्द करणारच आहेत. पण निवडणुकीच्या वेळेला याचा प्रचंड प्रचंड म्हणजे काहीच्या काही प्रचंड घोळ होणार आहे, सगळे नाराज होणार आहेत. तुम्ही दिलं म्हणून हे नाराज होणार, ओबीसी नाराज होणार, जे प्रत्यक्षात दिलं जाणारच नाही तेही फेटाळत जाणार, यांचेच लोक ओबीसीचे सगळे कोर्टामध्ये जाणारच आहेत 100%. म्हणजे होणार आहे काय की प्रत्यक्षामध्ये हे सगळं आश्वासनं वगैरे सगळी दिली जातील, त्याचा काही उपयोग नाही. सगळे आणि सोयरे टिकणार नाही, आरक्षण टिकणार नाही, वाढीव आरक्षण टिकणार नाही. ते कोर्ट, सुप्रीम कोर्ट, जसं नितीश कुमारच्या बाबतीत आता नितीश कुमारने काल सांगितलं की आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ, काय होणार आहे?
उलट आता मूज असे आहेत की तामिळनाडूमध्ये जे चुकून एकदा दिलं गेलेलं आहे, 78% गेलेलं आहे, तेच रद्द करा या मागणीवरची जी याचिका आहे ती आता लवकर येते. हे मला असंच कोणीतरी न्यूज कटिंग पाठवलं होतं त्यामध्ये की दरवेळी लोक तामिळनाडूत कसं, तामिळनाडूत कसं असं म्हणतात, किंवा काही राज्यांमध्ये अजून सुद्धा जास्त आहे, तर त्या सगळ्या राज्यांनाच दणका देऊन सगळ्यांचीच 50%च्या आत आणा, वरची रद्द, अशी भूमिका बहुतेक पुढल्या महिन्यातच जुलैमध्येच हे सगळं तामिळनाडू वगैरे खतम होतं. ते खतम झाल्यावर महाराष्ट्रामधलं मराठा आरक्षण कसं टिकणार आहे? काहीच नाही ना, टिकणारच नाही. मराठा नाही, ओबीसीच्या ह्याच्यातून त्यांना दिली आहेत. मनोज जरांगेंना माहिती आहे की मराठा म्हणून आरक्षण मिळणारच नाही आपल्याला, म्हणून ओबीसीच्या आहे त्या कोट्यात आम्हाला घुसवा, आम्हाला ओबीसी म्हणा. म्हणजे ओबीसींना जे आरक्षण आहे ते न वाढवता टक्केवारी, ते टक्केवारी न वाढवता आम्हाला आपोआप हे मिळेल. त्यामुळे जरांगेंचा बेत चांगला होता, म्हणजे त्यांच्या हिताचा होता, तो स्वार्थाचा होता, पण प्रत्यक्षामध्ये तसंही होणार नाहीये. असं सरसकट सर्व मराठ्यांना कुणबी करायला देखील कोर्ट स्टेट देणार. त्यामुळे ओबीसी आंदोलन हे मराठ्यांना शह देण्याकरता, जरांग्यांना शह देण्याकरता, आणि बाबा दोन्ही समाज पेटलेत ना, कसं होतं, एकच समाज पेटलाय आणि तो आंदोलन करतोय म्हटल्यावर त्याचा दबाव वाढत जातो. तुमच्या विरुद्धच हे आंदोलन फुटलंय, त्यामुळे आम्ही दोघांच्या मध्ये आहोत, आम्ही अलिप्त आहोत, तटस्थ आहोत, सरकार म्हणून आम्ही दोघांनाही न्याय देण्याचा प्रयत्न करतो. अशी भूमिका घ्यायची असेल तर दोन्ही आंदोलनं पेटली पाहिजे. आतापर्यंत ओबीसींनी कधीही वेगळ्या प्रकारे आंदोलन केलं नव्हतं. ओबीसी नेते एवढे आहेत ते शांत होते, एक भुजबळ बोलत होते, बाकी कोणी बोलत पण नव्हतं फारसं. प्रकाश शेंडगे कधी कधी बोलत होते, पण आता बघितलं तुम्ही तर सगळेच बोलायला लागले. याचं कारण असं आहे की सरकारच्याच असं लक्षात आलं आणि सरकारमधले जे बीजेपीचे नेते त्यांच्या लक्षात आलं की आता जर ओबीसी आंदोलन आपण पेटवलं नाही महाराष्ट्रामध्ये तर मराठा आंदोलनाचा मुकाबला करणं शक्य नाही. याचं कारण मुकाबला कोर्टात होणार आहे. सरकार काही आश्वासनं देईल, सरकार येते काही आश्वासनं देतात, त्याप्रमाणे ते देतील, पण ती कोर्टात टिकणार नाही. हे मनोज जरांगेंना माहिती आहे, हे ओबीसी नेत्यांनाही माहिती आहे की आपण आंदोलन करतोय ते केलं पाहिजे एवढ्या करता की सरकारने सांगितलंय, फडणवीसांनी सांगितलंय, ओबीसी नेत्यांनी भाजपच्या सांगितलं की तुम्ही आंदोलन करा. आता 8 दिवस मुद्दाम हाकेची तब्येत थोडीशी ढासळली वगैरे बातम्या तर येऊ द्या, ती ढासळली की नाही हे डॉक्टरच सांगतील आणि डॉक्टर आपलेच असतात ना. आता मेडिकलची सर्टिफिकेट नाही का कोर्ट ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सादर करत लोक, ती कुठे खरी असतात सगळी? 90% काय त्याला हवं ते लिहून देतात. समजा कोर्टात तारीख लागली आहे, हजर राहू शकत नाही, डॉक्टरला सांगितलं आणि पैसे दिले की तो सर लिहून देतो की याच्यामुळे ते आजारी आहेत, त्यामुळे कोर्टात येऊ शकत नाहीत तारखेला. ते मेडिकल सर्टिफिकेट वकील सादर करतो. मेडिकल सर्टिफिकेटचा काय प्रॉब्लेम नसतो. मुळामध्ये जो डॉक्टर जातो उपोषणकर्त्याला भेटायला तो इन्स्ट्रक्शन घेऊनच जातो. इथे लोकांच्या समोर काय दाखवायचं आणि प्रत्यक्षात काय सांगायचं याच्यामध्ये फरक पडतो. त्यामुळे लक्ष्मण हाके यांचं आंदोलन हे ही सरकार पुरस्कृतच आहे, जरांगे यांचं आंदोलनही सरकार पुरस्कृतच होतं असं मी म्हणेन. फक्त सरकारमधलं अर्ध सरकार इकडे आहे, अर्ध सरकार तिकडे आहे, एवढाच काय तो फरक आहे. कोर्टामध्ये याचा काही हे नाही खरं म्हणजे, त्यामुळे नो इश्यू. राज्य मंत्रिमंडळाच्या विस्ताराच्या बाबत मी म्हटलं होतं, हे शेवटचा मुद्दा, की ज्या दिवशी विस्तार होईल त्यानंतर 48 तासाच्या आत हे सरकार डळमळीत होईल. आणि काय मिळणार आहे त्यांना मंत्री होऊन तरी काय मिळणार आहे? एक महिना सुद्धा मिळणार नाही. खातं वाटप होऊन ते ताब्यात घेऊन ऑफिसमध्ये बसे बसे परत आचारसंहिता लागू होणार आहे. ऑक्टोबरमध्ये होणार आहेत निवडणुका. आता काय आहे, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, ऑक्टोबरमध्ये निवडणुका, 3 महिने आधी आचारसंहिता 90 दिवस, संपला विषय. हे मंत्री होणार अर्थ नाही. फक्त मंत्री केल्यामुळे लोकांना निम्मे लोक धमक्या देणार, आम्ही चाललो, आम्ही चाललो, आम्ही चाललो, आणि केऑस होणार. म्हणजे राष्ट्रपती राजवट लावण्याची पाळी सुद्धा येऊ शकते, इतके लोक फुटू शकतात. आता ते 2/3 नाही फुटले आणि त्यांनी राजीनामा 2-3 महिन्याकरता राजीनामा दिला म्हणून काय बिघडते कोणाचं? उलट राजीनामा दिला आम्ही हौतात्म्य घेतलं म्हणून महाआघाडीत जाऊ शकतात महायुतीचे लोक. जाणार फुटणार म्हणजे कोणाचे? आता महाआघाडीचे फुटणार आहेत का? नाही ना, आता महाआघाडीचे नाही फुटणार, आता महायुतीचे फुटणार, शिंदे गटाचे फुटणार, दादा गटाचे फुटणार, बीजेपीचे माहीत नाही पण काही फुटू शकतात, what ever it is. पण ते राजीनामे देऊन टाकतील ना, बाहेर पडतील, सरकार डळमळीत होईल, पडणार नाही पण डळमळीत होईल. म्हणजे राष्ट्रपती राजवट लावायची वेळ येईल, हे सरकारला जमतच नाही आता काही, सगळी पापा अंगावर घेण्यापेक्षा राष्ट्रपती राजवट करावं वगैरे. पण मी ते जे म्हणालो होतो त्यावेळेला बऱ्याच जणांनी सगळ्या TV चॅनलवर बातम्या होत्या की विस्तार होणार, नावं लगेच नावं यांना जी हवी ती नावं टाकून मोकळे झाले होते. मी म्हटलं होतं विस्तार होणार नाही, आणि विस्तार केला की सरकार डळमळीत होणार. आज बघा, ही आता पुन्हा एकदा स्वप्नभंग म्हणून हेडलाईन आहे, राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार अधांतरीच. अधांतरी असला तो होणारच नाहीये, आणि ज्या दिवशी होईल वाटलं. एनिवे, 17 मिनिटं 55 सेकंड म्हणजे 18 मिनिटं मी तुमच्याशी गप्पा मारलेल्या आहेत. आज मला जेवढं सांगणं आवश्यक वाटलं तेवढं मी तुमच्याशी बोललो. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच YouTube channel Anil Thatte Gaganbhedi. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच YouTube channel Anil Thatte Gaganbhedi.